नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी चोवीसशे रुपये, तर कळवण या ठिकाणी बावीसशे पन्नास रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही मार्केट आहे, नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर लासलगाव असेल, कळवण असेल, सटाणा असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक वाढली असली तरी बाजारभाव जो आहे पंधराशे ते बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपयापर्यंत आहे. नाशिकमध्ये सरासरी बावीसशे ते बावीसशे पन्नास रुपये बाजारभाव. पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सटाणा असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणी आपल्याला बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळत आहे. कांद्याचे रोजच्या रोज बाजारभाव मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की कांदा ही स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला, पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी वाढलेली आहे. सोळा हजार दोनशे क्विंटल आवक आली, चारशे ते एकवीसशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे चार रुपये ते एकवीस पॉईंट दोन रुपये आहे. कळवण मार्केट सोळा हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक आली, पाचशे ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आहे. सरासरी दर रुपये पाच रुपये ते बावीस पॉईंट पाच रुपये कळवण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लासलगाव मार्केट, या ठिकाणी बाजारभाव जर बघितला तर तेरा हजार पाचशे पन्नास क्विंटल आवक आले, आठशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे आठ रुपये ते एकवीस पॉईंट पाच एक रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. सोलापूर मार्केट सहा हजार नऊशे क्विंटल आवक आले, सहाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. महाराष्ट्रातील आज सर्वाधिक बाजारभाव चोवीसशे रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अहिल्यानगरमधील राहुरी मार्केट सतरा हजार सातशे क्विंटल आवक आली आहे, सहाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहुरी मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे सहा ते वीस रुपये राहुरीमध्ये कांद्याला, उच्च क्वालिटी कांद्याला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे बाजारभाव पाहूया. कोल्हापूर दोन हजार रुपये, अकोला अठराशे रुपये क्विंटल, छत्रपती संभाजीनगर सोळाशे रुपये, चंद्रपूर दोन हजार, राहुरी दोन हजार, मुंबई दोन हजार ते एकवीसशे, खेड चाकण सतराशे, दौंड केडगाव एकोणावीसशे, शिरूर दोन हजार, जुन्नर आळेफाटा दोन हजार पन्नास, कराड अठराशे, सोलापूर चोवीसशे, धुळे बाराशे, जळगाव सोळाशे रुपये, हिंगणा दोन हजार, अमरावती बावीसशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी सतराशे, चाळीसगाव चौदाशे एक्कावन्न, मलकापूर अकराशे, कल्याण सतराशे, नागपूर सोळाशे, नाशिक सतराशे अकरा, लासलगाव एकवीसशे, लासलगाव निफाड सोळाशे, त्याचबरोबर अकोले दोन हजार अकरा रुपये प्रति क्विंटल, त्याचबरोबर कळवण बावीसशे पन्नास रुपये, संगमनेर एकोणावीसशे रुपये, चांदवड अठराशे, मनमाड सोळाशे, सटाणा सतराशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार पन्नास, पिंपळगाव बसवंत सायखेडा बावीसशे रुपये, भुसावळ बाराशे रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट होते. रोजच्या रोज मोबाईलवरती कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळतील.